श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा हा एक उपाय सांगणार आहे. नव्याण्णव टक्के लोक श्रीमंत होतात, पण ते का होतात आणि त्या पाठीमागे काही कारणही असतात. कारण की पौर्णिमेला हे उपाय करतात आणि याच उपायामुळे श्रीमंत लोकांकडे श्रीमंती पैसा आलेला असतो, पण ते याबद्दल कधीच कुणाला काही सांगत नाहीत. तुम्हीही बघितलं असेल की काही लोक खूप श्रीमंत असतात, त्यांच्याकडे खूप पैसा, गाडी, बंगला सर्व काही असते. ते सुद्धा कष्टच करतात आणि आपण सुद्धा कष्ट करत असतो, परंतु त्यांच्याकडे जास्त पैसा किंवा जास्त श्रीमंती का येते आणि आपणच नेहमी गरीब राहतो. अगदी ते श्रीमंत लोक असतात ना, ते इतर वेळेस कुठलेही देव किंवा इतर कुठलेही उपायही करत नाहीत, परंतु पौर्णिमा आणि अमावस्या असेल त्या दिवशी ते खास करून उपाय करत असतात आणि ते कुणाला त्याबद्दल कधीच काही सांगत नाहीत. जे उपाय करतात ना ते गुपित उपाय करत असतात. आणि आपले स्वामीही सांगतात की तुम्ही जी स्वामींची सेवा करता किंवा उपाय करता ते गुप्त ठेवत चला, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटल्यानंतर ते उपाय तुम्ही शेअर करत चला. पण आपण काही असतो, आज मी उपाय केला की लगेच मैत्रिणीला सांगणार, घरच्यांना सांगणार, पण काही गोष्टी अशा असतात की त्या गुपित ठेवल्या पाहिजेत, तरच तुम्हाला त्याचे फळ मिळत असते. त्यामुळे काही गोष्टी सांगायच्याही नसतात. एखाद्या इच्छापूर्तीसाठी किंवा इतर कुठल्या कारणासाठी एखादा उपाय करताना किंवा सेवा करत असाल तेव्हा गुपित ठेवायची सवय ठेवा. तोपर्यंत ठेवायची की जोपर्यंत त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. एकदा का फळ प्राप्त झाले की तो उपाय इतर व्यक्तीला तुम्ही सांगू शकता, जेणेकरून त्याचाही फायदा होईल व समोरच्या व्यक्तीला सुद्धा त्यात यश मिळेल किंवा त्याचीही प्रगती होईल. काही श्रीमंत लोक काही उपाय करत असतात, म्हणजेच त्यामुळे त्यांना श्रीमंती आलेली असते. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी तेच उपाय सांगणार आहे की नव्याण्णव टक्के लोक जे असतात ते असे काही उपाय करतात ना, ते आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बेल कॉल बेल आयकॉनलाही प्रेस करा. हा जो उपाय आहे तो प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला करायचा असतो. त्याचबरोबर अमावस्येलाही तुम्ही हा उपाय करू शकता. पौर्णिमा आणि अमावस्या काय म्हटले जाते की ही चांगली दिवस नाही, ह्या दिवशी वाईट घटना घडतात, तर तसे नाही. उलट या दिवशी जेवढे तुम्ही फळ घेचाल, म्हणजे कोणती सेवा करचाल, तुमच्या इच्छापूर्तीसाठी जेवढे तुम्ही उपाय करचाल ना, त्याचे जास्त पटीने तुम्हाला रिझल्ट मिळत असतात. त्यामुळे कोणतीही सेवा करायची असेल ना, अमावस्या आणि पौर्णिमेला तुम्ही नक्की आवर्जून सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे मी आज तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी व अमावस्येच्याही दिवशी तुम्ही सेवा करू शकता तो उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण की आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या तिथीला विशेष महत्त्व आहे.
पौर्णिमा ही तिथी भगवान सत्यनारायणाला आणि माता लक्ष्मी भगवान विष्णूला समर्पित आहे. या दिवशी आपण या देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय आणि सेवा करत असतो. तर उद्या आहे चैत्र महिन्यातील जी पौर्णिमा, आपला नवीन वर्ष चालू झालेले आहे. चैत्र महिन्यापासून आपले मराठी महिना चालू होतो. तर या पहिल्या नवीन वर्षातील पहिली जी पौर्णिमा आली आहे त्याला चैत्र पौर्णिमा म्हटले जाते व त्याच दिवशी हनुमान जयंती ही आलेली आहे. म्हणूनच या दिवशी आपण हनुमानाचा जन्मोत्सव हा देखील साजरा केला जातो. पौर्णिमेला चंद्र त्यांच्या सोळा कलांनी पूर्ण होतो आणि म्हणूनच या दिवशी पवित्र गंगेवरतीही स्नान केले जाते. गंगा स्नान व दानाला विशेष महत्त्व आहे आणि श्रीमंत लोक असतात ते या पौर्णिमेच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. म्हणूनच तुमच्याकडे जिथे कुठे तीर्थक्षेत्र असेल तिथे गंगाजल असेल म्हणजे गंगास्थान असेल ना, तिथे जाऊन आवर्जून या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला गंगा स्नान करायचं आहे. बघा, काही लोक पौर्णिमा आले की गाणगापूर, अक्कलकोट किंवा नरसोबाची वाडी कोल्हापूर जवळचं जे देवस्थान आहे या ठिकाणी आवर्जून जातात. कारण की म्हटलं जातं पौर्णिमेला दर्शन घेतल्याने सर्व आपल्या मनातील जी आपल्या शरीरामध्ये किंवा बाहेरची कुणी जर आपल्याला बाधा केली असेल ना ती पूर्णपणे निघून जात असते व आपल्यामध्ये प्रगती होत असते. त्यामुळे प्रत्येक लोक अमावस्येच्या व पौर्णिमेच्या दिवशी, पण जास्तीत जास्त पौर्णिमेच्या दिवशी जास्त भक्त लोक अक्कलकोट श्री स्वामी समर्थांकडे, त्याचप्रमाणे गाणगापूरला जातात व नरसोबाच्या वाडीलाही दर्शनासाठी खास आवर्जून जात असतात, कारण की त्या दिवशीचा काही विशेष महत्त्व दिलेले असते. आणि हा जो उपाय आहे तो महिन्यातून आपणाला एकदाच करायचा आहे, कारण की पौर्णिमा आणि अमावस्या ही महिन्यातून एकदाच येत असते. हा नक्की करून पहा. त्यासाठी तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. गंगाजल तुम्हाला कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये उपलब्ध मिळू शकते. जर तुम्ही कधी एखाद्या ठिकाणी तीर्थक्षेत्रा ठिकाणी गेला, जसे की पंढरपूर असू द्या, असे बरेच ठिकाण आहेत, नाशिक, त्र्यंबकेश्वर, ज्या ठिकाणी जर तुम्ही गेला तर तेथील एखादे एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही ते गंगाजल तिथनं घेऊन येऊ शकता. तिथले जे पाणी आहे ते तुम्ही एखाद्या बॉटलमध्ये घेऊन यायचे आहे. व जेव्हा कधी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत, अमावस्या पौर्णिमेच्या वेळेस एक एक चमचा किंवा एक एक बॉटलचं टोपण जरी तुम्ही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर गंगा स्नान तुम्हाला केल्यासारखे जाणवणार आहे. त्याचबरोबर आंघोळ करतानाही थोडंसं मीठ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय करत असताना हर हर गंगे हर हर गंगे हा जप मनामध्येच नामस्मरण करत राहायचं आहे. हे स्नान केल्याने काय होते तर आपली वाईट कर्म, आपल्या पापांचा नाश, पितृ असतील तर पितृ प्रसन्न होतात. ज्या व्यक्तीवरती पितृ प्रसन्न असतात त्या व्यक्तीला आयुष्यामध्ये सुख, शांती, पैसा व धन सर्व काही असतं. आणि म्हणूनच पितृदोष नष्ट होण्यासाठी या पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. जे गंगा स्नानचे उपाय मी सांगितले नाही तो तुम्हाला आवर्जून करायचा आहे.
पौर्णिमा किंवा अमावस्येला हा करायचा आहे. श्रीमंत लोक असतात ना, ते कोठेही कुठलेही व्रत व्रत करत नाहीत, परंतु प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेचं व्रत हे करत असतात. कारण असं केल्याने चंद्रदोषापासून व्यक्तीला मुक्ती मिळत असते. चंद्रदेव त्या व्यक्तीवरही प्रसन्न होतात. तसेच बघा, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, पैसाला पैसा लागत नसेल, घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैशाच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही पैसा टिकत नसेल तर आपल्याला करायचं आहे तर संध्याकाळी एका गव्हाच्या कणकेचा दिवा बनवायचा आहे. हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि हा दिवा बनवत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मीठ अजिबात टाकायचं नाही. कणकेचा दिवा म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठाला थोडीशी हळद टाकून ते घट्ट तिंबायचे आहे आणि ते तिंबल्यानंतर जेवढा मोठा तुम्हाला दिवा करता येईल ना तेवढा दिवा तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेटमध्येही ठेवताना खाली तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या तुम्हाला टाकायच्या आहेत. हा दिवा तुम्हाला जेव्हा तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे तेव्हा तुम्हाला हा देवाऱ्यापुढे आपल्या आपलं जे देवघर आहे त्या देवघरापुढे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित करत असताना तुम्हाला दोन वाती घ्यायच्या आहेत. यामध्ये फुलवाती चालणार नाहीत. आपल्या दोन वाती अखंड असतात, त्या दोन वातींची एक वात करून ती तुम्हाला त्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. व ह्या दिव्यामध्ये तेल, तिळाचे तेल टाकले तर अतिउत्तम, किंवा तुमच्या जर घरामध्ये तिळाचे तेल उपलब्ध नसेल तर तुम्ही जे तुमच्या घरातले गोडे तेल आहे, जे देवासाठी तुम्ही जे यूज करता ते तेल जरी टाकले तरीही चालेल. त्या तेलामध्ये तुम्हाला दोन लवंगाही टाकायच्या आहेत आणि ह्या लवंगा अखंड असल्या पाहिजेत, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. म्हणजे अखंड ज्या फुलवातीसारख्या ज्या लवंगा असतात ना त्या तुम्हाला त्या तेलामध्ये टाकायच्या आहेत व तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या दरवाजा, आपल्या जेव्हा आपण देवाऱ्यामध्ये करणार त्यानंतर आपल्या मेन दरवाजावर, मुख्य दरवाजावर तुम्हाला जायचे आहे. सात वेळा दिवा तुम्हाला आपल्या मेन दरवाजावरून वरून ते खालीपर्यंत सात वेळा उतरवायचा आहे व म्हणायचे आहे की माझ्या घरामध्ये जर काही बाधा असेल, बाहेरची कोणाची दृष्ट लागली असेल, इडापिडा काय असेल तर ते पूर्णपणे निघून जाऊ दे व माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे. माझ्या घरामध्ये धनसंपत्ती, माझ्या घरातील मुलांची, माझ्या मिस्टरांची जी प्रगती आहे ती अखंड होत राहू दे. यासाठी तुम्हाला तो सात वेळा दिवा उतरवायचा आहे आणि तो दिवा उतरवल्यानंतर तुमच्या मेन दरवाजाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला तो दिवा तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. पण जर तो दिवा विझत असेल तर तो नंतर तुम्ही लावू शकता, पण जास्तीत जास्त तो बारापर्यंत तरी दिवा चालला पाहिजे. त्यासाठी तुम्ही तो दिवा करताना थोडासा मोठाच करा आणि त्यामध्ये तेल भरपूर टाका, त्यामुळे तो दिवा बारा वाजेपर्यंत तो प्रज्वलित राहणार आहे. अशा पद्धतीने हा एक दिव्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी जो दिवा आहे तो दिवा आणि त्यातील वात आणि ज्या खाली जे आपण ठेवलेले तांदूळ आहेत ते एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्य ठिकाणी म्हणजे एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये जरी टाकून दिले तरी चालेल किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तो नेऊन तुम्हाला तो दिवा टाकायचा आहे. कारण की तेथील किडे, मुंग्या, छोटे कीटक असतील ना ते खाऊन टाकतील, त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मी प्राप्ती होईल. लक्ष्मीचा वास तुमच्या घरावरती नक्की राहील. लक्ष्मीही प्रसन्न होते आणि लक्ष्मी टिकायलाही सुरुवात होते. घरातील दरिद्री आणि गरिबीही निघून जात असते. तर हा उपाय जो आहे तो आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला व अमावस्येला करायचा आहे. यामुळे घरामध्ये नेहमी कटकट होत असेल, आजारपण वाढलेले असेल, आलेला पैसा हातात टिकत नसेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि अजून एक उपाय मी तुम्हाला सांगत आहे की खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि खोबऱ्याची वाटी घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. दोन लांब कापसाच्या वाती एकत्र करून त्या जोडायच्या आहेत व या वाटीमध्ये लावायच्या आहेत. यानंतर एका प्लेटमध्ये खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला त्यामध्ये दोन कापराच्या वड्याही देखील टाकायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला हा दिवा या घेतलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे. हा दिवाला सर्वप्रथम तुम्हाला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. नंतर हा दिवा उचलायचा आहे आणि ही खोबऱ्याची वाटी तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला ती टच करायची आहे. तुमच्या ज्या भिंती आहेत ना त्या पूर्ण भिंतींना टच करायची आहे. आणि हा दिवा आपल्या घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशा असेल किंवा घरामध्येच एखाद्या दक्षिण कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती नेऊन ठेवायची आहे आणि तो दिवा तसाच तुम्हाला प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि निर्माल्यामध्ये म्हणजेच एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला ती सोडून द्यायची आहे. जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून देणे जमले नाही तर एखाद्या शेतामध्ये किंवा एखाद्या मोकळ्या जागेमध्ये ती पुरून तुम्हाला टाकायची आहे. यामुळे जर घरातील नकारात्मकता असेल तर ती पूर्णपणे निघून जाईल. घरामध्ये इडापिडा, कुटुंबाला कुणाची जर नजर लागली असेल ना तीही पूर्णपणे निघून जाते व घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. तर अशा प्रकारे तुम्हाला मी काही आज उपाय सांगितलेले आहेत. हे प्र-, उद्याच्या पौर्णिमेला तर आवर्जून करा, कारण की चैत्र पौर्णिमा ही वर्षातली पहिली पौर्णिमा आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला उद्याच्या पौर्णिमेला हा आवर्जून उपाय करायचा आहे. घरामध्ये जर तुम्हाला अखंड लक्ष्मी नांदावी असे वाटत असेल तर उद्या आवर्जून हा उपाय करा. पण हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला व अमावस्येला केला तरी तुम्हाला खूप फायदेशीरच ठरणार आहे. त्यामुळेच शंभर टक्के रिझल्ट हा तुम्हाला दिसून येईल. नव्याण्णव टक्के श्रीमंत लोक जास्त तर जास्त पौर्णिमेला हा उपाय करत असतात, त्यामुळे ते श्रीमंत होत असतात आणि त्यांच्याकडे श्रीमंती व पैसा हा आलेला असतो. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.